नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेटमध्ये आज बघूयात पोलीस महासंचालकांचं मैदानी चाचणीबाबतचं एक नवीन पत्र आज रोजीचं जाहीर करण्यात आलं आहे. नेमकं त्या पत्रामध्ये काय दर्शवण्यात आलेलं आहे, पोलीस भरती लांबण्याची शक्यता आहे किंवा नाही, किंवा काय सांगितलं आहे नेमकं पोलीस महासंचालकांनी, प्रत्येक घटक प्रमुखांना आदेश देण्यात आलेले, ते आदेश आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, हेच ते पत्र सध्या आपल्या स्क्रीनवर आपण बघतोय. अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, मुंबई. दिनांक बघू शकता 19/6/2024. विषय सन 2022-23 पोलीस शिपाई भरतीबाबत मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहे. तर काय सांगितलं बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळण्यात येते की राज्यात पोलीस शिपाई पदासाठी शारीरिक चाचणी आज दिनांक 19/6/2024 पासून सुरू करण्यात आली आहे. त्याबाबत खालीलप्रमाणे मार्गदर्शक सूचनांचे पालन करण्यात यावे. तर काय सूचना देण्यात आलेल्या बघा. काही उमेदवारांनी वेगवेगळ्या पदाकरता एकापेक्षा जास्त ठिकाणी आवेदन अर्ज सादर केलेले आहेत. त्यांच्या शारीरिक चाचणीची वेळ एकाच दिवशी अथवा लगतच्या दिवशी आल्याचे दिसून आले आहे. अशा उमेदवारांना एकाच वेळी दोन पदाकरता मैदानी चाचणी हजर राहण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी तारीख बदलून देण्याबाबत घटक प्रमुखांना सूचना देण्यात आल्या आहेत. अशा उमेदवारांना ते ज्या घटकात प्रथम हजर होतील त्या घटक प्रमुखांनी त्यांच्या प्रवेशपत्रावर सही व शिक्का नमूद करून ते संबंधित घटकात शारीरिक चाचणीसाठी हजर होते असे अभिप्राय देण्यात यावे. तसेच शारीरिक चाचणीस विहित वेळेत न पोहोचल्यामुळे कोणत्याही उमेदवारास अपात्र करण्यात येऊ नये. त्यांना अन्य दिनांकास बोलावून ते शारीरिक चाचणी घेण्यात यावी. संबंधित उमेदवारास त्यांची ज्या घटकात दुसरी शारीरिक चाचणी आयोजित करण्यात आलेली आहे त्या घटकांना ते प्रवेशपत्र दाखविण्याबाबत सूचना देण्यात याव्या. जर घटक प्रमुखांना याबाबत काही शंका उद्भवल्यास संबंधित घटकाने त्याची यापूर्वी शारीरिक चाचणी झाली किंवा नाही ते दूरध्वनीद्वारे तपासून पाहावे. तर जो काय महत्त्वाचा मुद्दा होता मित्रांनो, जो काही आपली शारीरिक चाचणी काहींची एकाच दिवशी, काहींची एकापाठ एक दोन दिवसामध्ये आली होती. समजा 20 तारखेला ग्राउंडला लगेच 21ला आलं किंवा 22ला आलं. जे अशी काही मित्रमंडळी आहेत की आता त्यांना मित्रांनो कुठलीही शारीरिक चाचणी त्यांची बुडणार नाही आहे, ह्या पत्रानुसार ते स्पष्ट झालेलं आहे. फक्त काय करायचं आहे की पहिल्या शारीरिक चाचणीच्या वेळेस तुम्ही जिथं हजर असाल तिथील तुम्हाला सही आणि शिक्का तुमच्या प्रवेशपत्रावर घ्यायचा आहे की हा हजर होता, आणि ते प्रमाणपत्र किंवा ते हॉल तिकीट जे सही शिक्का घेतलेलं आहे ते दुसऱ्या ठिकाणी जिथं तुमची शारीरिक चाचणी तिथे जाऊन दाखवायचं आहे, तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा चान्स देण्यात येईल. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा असं सांगण्यात आलं आहे की पावसाळ्यात पोलीस भरती होत असल्याने मैदान निसरडे होते अथवा वापरण्यास योग्य नव्हते. या प्रकारचे आक्षेप येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून घटक प्रमुखांनी दर दिवशी मैदानी वापरण्यास योग्य होते याबाबत क्रीडा अधिकारी यांचे प्रमाणपत्र घ्यावे. मैदान सुस्थितीत होते याबाबतचे फोटो किंवा व्हिडिओ पुरावा म्हणून जतन करून ठेवावे. भविष्यात याबाबत न्यायालयीन प्रकरण उद्भवल्यास अथवा विधिमंडळात प्रश्न उपस्थित झाल्यास या बाबींचा पुरावा म्हणून वापर करणे सोयीचे होईल. तर बघू शकता मित्रांनो, जी काय आपली भरती प्रक्रिया आहे ती लांबणार नाही. हे शेवटी पोलीस महासंचालक कार्यालयाने स्पष्ट केलेले आहे. आपली पोलीस भरती प्रक्रिया ही लांबणीवर पडणार नाही आहे. त्यांना भरती प्रक्रिया पावसाळ्यातच घ्यायची आहे आणि त्यांना भरती प्रक्रिया ह्याच महिन्यात घ्यायची आहे मित्रांनो, ते लांबवणार नाही याच्यावरून स्पष्ट झालेलं आहे. उलट त्यांनी काय केलं, न्यायालयीन लढाई होईल तर त्यासाठी पुरावे गोळा करणं सुरू केलेलं आहे. आतापासून त्यांची तयारी झालेली आहे, मानसिक तयारी झालेली आहे की भरती घ्यायची तर पावसाळ्यातच घ्यायची आहे आणि पावसाळ्यात घ्यायची आहे, परंतु मैदान हे चाचणी देण्यायोग्य पाहिजे, त्यासाठी पुरावे गोळा करणं सुरू आहे. त्याच्यामुळं मित्रांनो तुम्ही आता मैदानाला गेले, मैदान ओलं असेल तर कोणीही चाचणी देऊ नका, तुमचं नुकसान करून घेऊ नका, कारण भरती प्रक्रिया समोर जाणार नाही आहे. तुमचे जे काही वेळापत्रकानुसार तुम्हाला हॉल तिकीट आले असेल त्या वेळेवर तुम्ही उपस्थित राहा, ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. जो काही लढा सुरू आहे मैदानी लांबवण्यासाठी सरकार मानण्यास तयार नाही आहे. उलट त्यांनी आता त्यांच्याकडं न्यायालयात हे प्रकरण गेलं तर पुरावे म्हणून आता पुरावे कसे गोळा करायचे ते सांगण्यात आलेलं आहे. पावसामुळे मैदान वापरणे योग्य नसल्यास उमेदवारांना पुढील तारखेस बोलवण्यात यावी. तर हे बघा, मैदान वापरणे योग्य नसल्यास उमेदवारांना पुढील तारखेस बोलवण्यात यावी. कोणत्याही परिस्थितीत सर्व उमेदवारांना समानतेची वागणूक मिळेल याची काटेकोरपणे दक्षता सर्व घटक प्रमुखांनी घ्यावी, अशा प्रकारे त्यांनी सांगितलं. म्हणजे जर कोणाचं म्हणजे पहिल्या दिवशी जर कोरडंच ग्राउंड असेल तर प्रत्येकाचंच ग्राउंड हे कोरड्या ग्राउंडवरच झालं पाहिजे, कोणीही ओल्यात देणार नाही याची दक्षता घ्यायची. याचं आपण सुद्धा मित्रांनो पालन करायचं आहे. जर तुम्ही पावसात पळाले असेल तर सर्वांनाच पावसात पळावं लागेल. जर का तुम्ही कोरड्यात पळाले असेल किंवा तुमच्या अगोदरचे पहिल्या दिवशी कोरडा होता आणि दुसऱ्या दिवशी पाऊस आला तर तुम्ही अजिबात पळू नका, तुम्ही सुद्धा ग्राउंड कोरडं होईपर्यंत पळू नका, अशा प्रकारची सूचना ह्या पोलीस घटक प्रमुखांना देण्यात आलेल्या आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा मित्रांनो याच्यावर लक्ष द्या. पोलीस भरतीबाबतची दैनंदिन माहिती सकाळी आणि संध्याकाळी राज्य पोलीस नियंत्रण कक्ष इथे नियमितपणे वाचूक आकडेवारीसह देण्यात यावी. तर अशा प्रकारचं राजकुमार वटकर, अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या सहीनिशी मित्रांनो हे पत्र पारित झालं आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, आता हे जे काही मित्रांनो हे पत्र आहेत तर आता याच्यावरून स्पष्ट झालं आहे भरती लांबणार नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही आता मित्रांनो जे काही तुमचं वैयक्तिक स्वतःचं जी जिम्मेदारीवर जायचं आहे आणि समानतेची वागणूक मिळेल ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे आहेत. आणि पहिल्या दिवशी जर कोरड्या हवामानात भरती झाली तर तुमचंसुद्धा ग्राउंड कोरडं होईपर्यंत तुम्ही पळायचं नाही त्या ग्राउंडवर, लक्षात घ्या. ही तुमचीसुद्धा जबाबदारी आहे, भरती लांबणार नाही आहे. सर्वांना शुभेच्छा. सगळ्यांचं ग्राउंड हे मित्रांनो कोरड्याच वातावरणात हो ही इच्छा व्यक्त करतो, देवाकडे साकडं घालतो की सर्वांना चांगले गुण मिळू दे. ज्यांनी प्रयत्न केले त्यांना कोणावरही अन्याय झाला नाही पाहिजे, ही जेवढी विनंती. तर निश्चित तुम्ही तुमचं ग्राउंड द्यावं, भरती लांबेल ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करावं. धन्यवाद.